प्रदीप चंद्र विश्ववंदिता प्रदीपचंद्र लेखे वर्धिष्ण विश्ववंदिता शामुद्रा भद्राय राजते या राजाच्या राजमुद्रेला वंदन करते आणि माझ्या भाषणास सुरुवात करते धक धक भीक मागत नाही आम्ही दया मागत जिजाऊच्या साधा संरक्षण देता येत नाही तुम्हाला हे नरादा मुकट्याने गुन्हेगारी करून आज शिवरायांचा स्वराज्य का होता इतिहासात त्याला सेवा झाली परंतु परिवर्तन आम्हाला हवंय मराठ्यांच्या वागांना तुम्ही कमी समजू नका आमच्या मोर्चांची तुम्ही चेष्टा करू नका चार चार पाच शिक्षणाचे सवलतीचे तुकडे देऊन किंवा एखादी स्वराज्य संस्था शब्दाताईवर बलात्कार झाला तिचे लचके तोडले गेली तिच्या आब्रूवर हात टाकला गेला तरी माझा मायबाप सरकार शांत बसले फडणवीस साहेब या जागी आपल्या आईला मुलीला बहिणीला विचार करा मग मग बघा कसा रक्त सळसळ करेल पायाच्या नकापासून ते केसाच्या टोकापर्यंत आग गेली आता मराठा भिडणारच आणि लक्षात ठेवा आणि लक्षात ठेवा दिल्लीत गेल्यावर सरकार मायबाप माऊन आहोत म्हणून गाऊन समजू नका मराठ्यांचे वाघ आहोत इतिहास साक्षी आहेत तलवार साक्षी आहे एक गोष्ट लक्षात ठेवा माझा शिक्षा देता येत नसेल तर तस सांगा लेकिन वर हात टाकण्याचा प्रयत्न केला तर मायबाप सरकार कायदा विसरून तलवारी हातात घेऊ रे तलवारी हातात घेऊ शेवटी जाता जाता एवढा चोवीस तास रहा एक पाऊल पुढे